नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी आलो आहे धरणगावचा बैल बाजार बघायला. धरणगावच्या बैल बाजारामध्ये बैलांची खरेदी विक्री कशी होते मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघूया मग आज धरणगावचा बैल बाजार. नमस्कार विकी दादा, किती बैल आणले आज?
नमस्कार दादा. आज बैल आहेत 20-22.
20-22 बैल आणले आहेत का? कुठली खरेदी बरं आपली?
सगळे चाळीसगाव धुळं, चाळीसगाव धुळं.
चाळीसगाव. हां, चाळीसगाव धुळे का? या जोडची काय सांगितले विकी दादा?
ते सांग 71 सांगा ना.
सांगायला 71, द्यायला कशी होतील?
55.
55पर्यंत. काही गाडा वखरची बोली?
सगळी बोलली दादा, 1 रुपयावर द्या फक्त.
1 रुपयावरती यावर होणार, मारक्या बशाचे आपण मालक राहणार.
हो हो हो.
ही जोडीचे काय सांगितले?
ही जोडी ना 85 आहे.
सांगायला 85, द्यायला कसं होईल?
करून टाकू ना, चालू आहे ते काय
मागताय कोणी बाजारात? मागताय का हिला?
मागताय.
आता चालू यावर चालू आहे का? बघा मित्रांनो, बापू धनगर, विकी धनगर यांचा प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर दिलेला असतो आपण.
चालू आहे, चालू आहे.
यांचा आता लाईव्ह व्यवहार चालू आहे तिकडे. या जोडीचे काय सांगितले?
मागा ना हो.
आला.
या मागा ना, या ना आता.
हा मागू दे, मागू दे. 85,000 सांगायची जोडी.
सांगायला 85, द्यायला कसे होतील हे पण?
करून टाकू 1000 2000 कम.
व्यवहारामध्ये 100% 1000 2000 कमी होणार. कामाची गॅरंटी सगळी सगळी राहणार.
सगळी 1 रुपयावर देऊ.
बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीचे बैल आणलेले आहेत त्यांनी आज धरणगावच्या बाजारामध्ये. तुम्ही बैल बघू शकता, अतिशय टॉप बैल आणलेले आहेत त्यांनी. खिल्लार जातीचे बैल आहेत त्यांच्याकडे आज संपूर्ण दावणमध्ये. या जोडीचे काय सांगितले विकी दादा?
90.
सांगायला 90, द्यायला कसे होतील हे पण?
हो, 85 पाहिजे ना.
85पर्यंत.
हो, 6 6
दाताला कसे आहे? 6-6. बघा मित्रांनो, दाताला 6-6 दात आहे. तुम्ही जोड बघू शकता, अतिशय टॉप क्वालिटीची दावण आहे मित्रांनो त्यांची आज धरणगावच्या बाजारामध्ये. जर या जोड्यांपैकी तुम्हाला कुठलीही जोड वगैरे खरेदी करायची राहिली तर विकी धनगर त्यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर दिलेला आहे, तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. हा सिंगल आहे का विकी दादा?
जोड आहे, जोड.
ही पण जोड आहे का?
हो,
ही जोडीचे काय सांगितले मग? सांगायला 65, देवाला किती 60पर्यंत होईल का?
60 मा फायनल.
फायनल 60,000.
चॅनल 58.
व्हिडिओच्या माध्यमातून जर आले तर 58,000.
58. हो,
बघा मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून जर खरेदी करायचं राहिलं तर हा एक बैल आहे आणि हा एक बैल आहे. फायनल 58,000 सांगितले. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे मित्रांनो. मार्के पैशाचे विकी दादा ते मालक राहणार आहे. अतिशय टॉप क्वालिटीचे बैल आणलेले आहेत त्यांनी. हा सिंगल आहे का?
38ला सांगायचे, 35ला द्यायचे.
सांगायला 38 आणि द्यायला फक्त 35,000 फायनल.
हो, 35 35 फायनल.
बघा मित्रांनो, सांगायला 38,000 आहे, द्यायला फायनल 35,000 आहे.
35.
ही जोडीचे काय सांगितले विकी दादा?
91.
91. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीची जोड आहे. तुम्ही जोड वगैरे बघू शकता मागून पुढून, मोठा मापाची जोड आहे. दाताला कसे विकी दादा हे?
करता ते.
पूर्ण झाले का?
हो हो.
बघा मित्रांनो, दाताला करदात आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे यांची. मार्क्या पैशाचे पण मालक राहणार आहे.
ए मोठा करून टाकू 85.
व्यवहारात कशी करायची विकी दादा ही? 85पर्यंत. बघा मित्रांनो, अतिशय टॉप क्वालिटीची दावण आहे. परत मी दावणचा फेरफटका दाखवतो तुम्हाला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. पूर्ण खिल्लार जातीचे बैल आणलेले आहेत त्यांनी आज धरणगावच्या बाजारामध्ये.
60 ना 65 ना कॅरून एक टाकतो.
ले दोन्ही गोरा असा.
घे पुढे घे.
काय सांगा रे?
हा 85 सांगितलं.
बोला. नको ते 100 तिच्या बघ.
तू ना का चोरी ना चोरा
100 दिया फक्त. बोल, काय करणार? कोणी लेणार?
मी जे नाही दुसरं का कोणी का दलाल गेला
बोल मग. नाही नाही, तू कोण दलाल म्हणणार मग?
का दलाल का
काय करणार बोला. ए मग थांबा थांबा, आवरा आवरा.
या जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो आता.
बोला बोला, काय करणार बोला. रात्या बोल, फायनल लेट कितना?
घ्या.
पण नाही करतो दादा, मला मार्केटच मा मन बरोबर नाही कितला वारी घ्या तुम्ही
बोल बोल बोल. अरे आठ व्यवहार कर, तू मर जाऊ नको, काल दिन मर जाऊ.
सांगितलं 60,000 रुपया.
60 ना पैसा ना 70 ना देत नाही मी. बोल, बातमी बात आहे फक्त. हे त्याने सांगितले तुला याला म्हणून मी दिले इतकी कम किंमत.
काय बात ना बा, तुम्ही 90 90 बी 70 बी 45 माल काय पण माल परवडायला पाहिजे. माल बी माल बी 4-5 हजार करा पाहिजे, 1,000 रुपया माल परवडायला या नाही मजा नाही काही घरा करणार नाही.
अरे बाबा ले इथं काही दप्तर वाचल रिकामा नाही मी तुला पण. अरे ओरिजिनल गावठी सोनं म्हणतात त्याले.
बघा मित्रांनो, शेतकऱ्यांनी 60पर्यंत मागणी केलेली आहे. तुम्ही जोड वगैरे बघू शकता.
घरला याल तर परवा टाकू, चोपडा टाकू. 1,000 माल
जसं इडे गजू हो. हे बाबा.
आजी मन पप्पा पण फक्त क्षण झाला व्यापार करा ना.
काय सांगितले विकी दादा या जोडीचे?
95.
काही कामाची गॅरंटी वगैरे?
उभाडी चाल देवा ना.
सगळी गॅरंटी राहणार का?
हो हो.
दाताला कसे आहे ते?
दाताला सहा सहा दात आहे, तिकडच्या करदा ते.
दात दाखवा बरं. बघा मित्रांनो, दाताला सहा सात दात आहे. मारक्या पैशाचे संपूर्ण गॅरंटी राहणार.
सगळी गॅरंटी. हो.
व्यवहार
यावर 8 दिन मग पैसा आधीचे बी नाही पैसे हो.
आकलून 8 दिवसात पैसे द्यायचे कसे फायनल मग?
मागून आले तर चायना तुला 5,000 कम डायरेक्ट 95 महिने.
5,000 कमी होणार. कामाची बोली सगळी राहणार. मारक्या पैशाचे आपण मालक राहणार. बघा मित्रांनो, कामाची बोली वगैरे संपूर्ण राहणार आहे. मारक्या पैशाचे विकीदार ते मालक राहणार आहे. तुम्ही जोड बघू शकता, मोठ्या मापाची जोड आहे धरणगावच्या बाजारामध्ये. जर खरेदी करायची राहिली तर विकी धनगर त्यांची संपर्क करून तुम्ही जोड खरेदी करू शकता. 1 रुपयावरती व्यवहार होणार आहे मित्रांनो. हाकलून 8 दिवसात पैसे. जर कोणाला पसंत पडले तर तुम्ही 100% संपर्क करून जोड खरेदी करू शकता.